आरोग्य वार्ता. टाईप टू मधुमेह असणाऱ्या प्रत्येकास हृदयविकाराचा धोका नाही. टाईप टू मधुमेही प्रौढांपैकी एक तृतीयांश व्यक्तींना हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी रोगांचे निदान न झालेले असू शकते, असे नव्या संशोधनातून दिसून आले आहे. अमेरिकी हृदयविकार संस्थेच्या Journal of the American Heart Association मध्ये यासंबंधी वैद्यकीय संशोधन अहवाल प्रसिद्ध झाला आहे. हृदयविकार आणि तणावाचे निदान होण्यासाठी विविध चाचण्या केल्या जातात. त्यात कार्डियाक ट्रोपोनिन टी आणि N terminal pro B type new natriuretic peptide या चाचण्यांचा समावेश होतो. हृदयविकार आणि हृदयविकाराचा झटका ओळखण्यासाठी या चाचण्या केल्या जातात. टाईप टू मधुमेह असलेल्या हृदयविकार आणि रक्तवाहिन्यांसंबंधी आजार होऊ शकतात, असे यापूर्वी सांगण्यात आले होते. मात्र या संशोधकांनी पूर्वीचे निष्कर्ष खोडून काढले आहेत. टाईप टू मधुमेह असणाऱ्या प्रत्येकास हृदयविकाराचा धोका नाही, असे या संशोधकांनी सांगितले. टाईप टू मधुमेह असलेल्या तीनपैकी एका रुग्णास हृदयविकार किंवा रक्तवाहिन्यांसंबंधीचा आजार होऊ शकतो. या संशोधकांनी सांगितले की टाईप टू मधुमेह असलेल्या अनेक हृदयविकाराचा झटका झालेला नाही किंवा हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी रोगाचा इतिहास नाही, असे अभ्यासात आढळून आलेले आहे.